नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात पुरुष गटातील जिल्हा अजिंक्यपद खो खो स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या आहेत. कवठेपिरांच्या हिंदकेसरी स्पोर्ट्सने मोठ्या चुरशीने स्पर्धेचे अजिंक्यपद पटकावले. हिंदकेसरीच्या विजेत्या संघाला 10,000 रुपये आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आलंय. कुपवाडच्या राणा प्रताप संघाने स्पर्धेचे उपविजेतेपद पटकावलंय. माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्या हस्ते विजेत्या संघांना पारितोषिक देण्यात आलंय. या स्पर्धेत विट्यातील माजी राष्ट्रीय महिला खेळाडूंचा सन्मान करण्यात आलाय. शहरात खो खो खेळाला पुन्हा एकदा गतवैभव मिळवून देण्यासाठी स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने पुरुष गटातील जिल्हा अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचा शुभारंभ माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. स्पर्धेच्या सुरुवातीलाच विट्यातील राष्ट्रीय महिला खो खो खेळाडूंचा माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांच्या हस्ते सुवर्णपदक देऊन सन्मान करण्यात आला. सांगली जिल्ह्यातील निमंत्रित 12 संघात मोठ्या चुरशीने सामने झाले. अंतिम सामन्यात कवठेपिरांच्या हिंदकेसरी संघाने कुपवाडच्या राणा प्रताप संघावर 1 गुण आणि 1.5 मिनिट राखून विजय मिळवत जिल्हा अजिंक्यपदाचा चषक पटकावला, तर कुपवाडच्या राणा प्रताप संघाने उपविजेतेपदाचा चषक पटकावला.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस 10,000 रुपये आणि ट्रॉफी असं या बक्षीस स्वरूप आहे. द्वितीय क्रमांक पटकवलेला संघ आहे राणा प्रताप तरुण मंडळ कुपवाड. त्यांना रोख बक्षीस 7,500 रुपये व ट्रॉफी देऊन या सर्व खेळाडूंचं, या संघाचं पाहुण्यांनी स्वागत करावं, त्यांचं अभिनंदन करावं. कॅप्टनवरती राहा, बाकी सगळे कट्ट्यावर बसा.
विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्या हस्ते विजेत्या संघांना चषक आणि रोख पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक सिद्धेश्वर सपकाळ, गजानन कदम, आझाद मंडळाचे दीपक चव्हाण, संतोष खांडेकर, सुळकाई प्रतिष्ठानचे शरद पवार, संजय सपकाळ, मदन पवार यांनी उत्कृष्ट नियोजन केले.